Seema's best किचनमध्ये आज मी बनवते पितृपक्ष स्पेशल नैवेद्य थाळी. प्रत्येक भागानुसार वेगवेगळ्या पद्धतीने पितृपक्ष स्पेशल नैवेद्य बनवला जातो. तर मी आज आमच्या भागानुसार बनवणार आहे सांगलीच्या पद्धतीने. तर पहिल्यांदा मी इथे एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेऊया आणि मी ही कुकर लावून घेणार आहे. हळद आणि थोडंसं तेल घातलेलं आहे. आता दुसऱ्या डब्यामध्ये तांदूळ घालणार आहे. तर डाळ आणि तांदूळ मी एकत्र कुकरला लावून घेणार आहे. तर थोड्या प्रमाणामध्येच मी पुरणपोळी बनवणार आहे, त्यामुळे डाळ कुकरच्या डब्यामध्ये घालून आता आपण तांदूळ आणि डाळ एकत्र कुकरला लावून घेऊया. तर तिकडे डाळ आणि तांदूळ शिजतोय तोपर्यंत आपण इकडे पुरणपोळीची कणिक मळून घेऊया. तर 1.5 वाटी कणिक म्हणजे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी मैदा आणि थोडीशी हळद, चवीपुरते मीठ घालायचं आहे. आता आपण पाणी घालून पीठ मळून घेऊया. तर पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे आणि चांगली कणिक भिजण्यासाठी इथे मी पाण्यामध्ये कणिक ठेवून देणार आहे. पाण्यामध्ये कणिक जर ठेवली तर पोळ्या एकदम लुसलुशीत होतात, ओटाने खाईल अशा. तर ही कणिक आता आपण भिजत ठेवूया. तर इकडे आता आपण वाटण करून घेणार आहोत. तर इथे मी लसूण भरपूर घेतलेला आहे, हिरव्या मिरच्याही भरपूर घेतलेल्या आहेत, कोथिंबीर भरपूर घेतलेली आहे. तर हे वाटण मी 4 भाज्यांसाठी केलेलं आहे. तर आपण पितृपक्षाच्या भाज्या बनवणार आहे, त्यासाठी हे वाटण केलेलं आहे. पहिल्यांदा आपण आता इथे कढी बनवणार आहोत. तर इथे मी बेसन दह्यामध्ये घातलेलं आहे, हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी हळद घालायची आहे आणि चांगलं घोटून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तर आता आपण कढी बनवायला सुरुवात करूया. तर इथे सर्व मी थोड्या प्रमाणातच बनवणार आहे. आणि आता आपण इथे कढीसाठी तेल घातलेलं आहे, लसूण घालूया, थोडासा कढीपत्ता, जिरे, मोहरी घालायची आहे आणि चांगलं तडतडलं की यामध्ये नंतर आपण जी पेस्ट केलेली होती हिरवी मिरचीची ती थोडीशी घालायची आहे. आणि हे वाटण भाजल्यानंतर थोडंसं सुकं खोबरं घालायचं आहे आणि आपण ताक केलेलं होतं ते घालायचं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि जास्त वेळ उकळायची नाही कढी, आपल्याला थोडासा मोहर आला की बंद करायचं आहे, चवीपुरते मीठ घालून. आणि आता ही कढी छान मस्त अशी फुलली की वरतून कोथिंबीर घालूया. तर तयार आहे आपली कढी. तर आता आपण अळूची पाने भरून घेणार आहोत. त्यासाठी इथे आपण मिश्रण बनवणार आहोत. तर इथे मी बेसन घेतलेलं आहे, थोडंसं तांदळाचं पीठ, ओवा घालायचा आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे आणि नंतर इथे गरम मसाला थोडासा घालायचा आहे, धना जिरा पावडर थोडीशी घालायची आहे. आणि आता नंतर इथे मी जो आपण हिरवं वाटण केलेलं होतं ते घालायचं आहे थोडंसं आणि थोडंसं लिंबू पिळायचं आहे, म्हणजे अळूची वडी खाजणार नाही. तर हे मिश्रण आता आपण मिक्स करून घेऊया थोडंसं पाणी घालून. तर हे अळूच्या वडीचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. थोडेसे तीळ घालायचे आहे. तर आता आपण पाणी भरून घेऊया. तर इथे मी सिंगलच पाणी भरून घेणार आहे, असा छोटासा रोल करून घेणार आहे. तर डायरेक्ट मी वापरणार नाही, तर तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व रोल आपले तयार आहेत. तर आता आपण भज्याचं मिश्रण बनवून घेऊया. तर इथे मोठा कांदा मी चिरून घेतलेला आहे स्लाइस करून आणि इथे चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, धना जिरा पावडर, लाल मिरची पावडर घातलेली आहे.
आणि इथे नंतर आपण घालूया ओवा. तर ओवा असा हातावरती चुरून घालायचा आहे. ओव्यामुळे खूप छान टेस्ट येते. अशा पद्धतीने घातल्यानंतर हे सर्व मिक्स करून घेऊया आणि इथे आपण जेवढं लागेल तेवढं बेसन घालायचं आहे. आणि बेसन घातल्यानंतर इथे मी थोडंसं तांदळाचं पीठ घालत आहे. मी भजी करताना कायम तांदळाचं पीठ वापरते, जेणेकरून भजी कुरकुरीत होतात आणि कमी तेलकट होतात. आणि इथे भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तर हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण तयार करून घेऊया. तर आता हे बॅटर आपण साईडला ठेवून देऊया. आता इथे आपण गवारीची शेंग बनवणार आहोत. तर शेंग अशा पद्धतीने बनवली जाते की शेंग निवडताना आपण ही पूर्णपणे कट करून घ्यायची नाही, तर अशी लांबट आपल्याला ठेवायची असते पितृपक्षाच्या थाळीमध्ये. आणि थोडीशी परतून झाल्यानंतर मध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि जे हिरवं वाटण केलेलं होतं, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरचं, ते इथं आपण सर्व भाज्यांना वापरणार आहोत. तर हे सर्व परतून घेतल्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि वरती झाकण ठेवायचं आहे. तर छानपैकी असं हे परतून झाल्यानंतर थोडासा मी पाण्याचा हबका मारलेला होता, कारण की जास्त जर निबर शेंग असेल तर पाणी थोडंसं जास्त होता. आणि शिजल्यानंतर इथे वरतून मी जाडसर शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर घातलेली आहे. तर हे आता आपण मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे मस्त अशी चणचणीत चमचमीत ही गवारीची शेंग तयार झालेली आहे. नंतर आपण आता भेंडी बनवूया. तर भेंडी आपण आता पहिल्यांदा परतून घेणार आहोत. तर तेल थोडंसं घालायचं आहे. थोडीशी परतून झाल्यानंतर भेंडी चिकट होत नाही म्हणून परतून घ्यायची आहे पहिल्यांदा. तर नंतर इथे आपण मधी जागा करून थोडंसं तेल घालायचं आहे. आणि आता इथे आपण तेल घातल्यानंतर जे आपण हिरवं वाटण केलेलं होतं ते हिरवं वाटण इथे घालायचं आहे. तर पहिल्यांदा असं हिरवं वाटण करून घेतल्यानंतर सर्व भाज्यांना घालण्यासाठी सोपं जातं. तर वरती झाकण ठेवायचं आहे. तर भेंडी तर लगेचच शिजते, खूप काही वेळ लागत नाही. तर बघू शकता मस्त अशी झालेली आहे. वरतून जाडसर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि मीठही घातलेलं होतं. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया आणि ही भाजी आता आपण काढून घेऊया. तर ही मस्त अशी मोकळी झालेली आहे भेंडी, कुठेही चिकट झालेली नाही. तर या भेंडीमध्ये मी टोमॅटो वगैरे काही घातलेलं नाही. तर पितृपक्षाची भेंडी अशीच बनवली जाते. तर आता आपण बनवूया मेथीची भाजी. तर तुम्ही कोणतीही भाजी बनवू शकता. तर मी इथे मेथीची भाजी बनवत आहे. थोड्याशा तेलावरती लसूण आपण आता परतून घेऊया. लसूण परतून झाला की इथे आपण आता ही मेथी घालायची आहे आणि इथे मी थोडीशी मुगाची डाळ भिजत घातलेली होती ती घालायची आहे. तर इथे मी हिरवी मिरचीचा वापर करणार नाही, तर मी अशीच मेथी बनवणार आहे, फक्त लसूणचा वापर करून थोडीशी डाळ घालून. आता वरती झाकण ठेवूया आणि आता ही मेथीची भाजी आपण शिजू देऊया. तर मेथीची भाजी शिजलेली आहे. तर आता आपण वरतून मीठ घालायचं आहे. तर मी अशा पद्धतीने मेथीची भाजी बनवते. शेवटी मी मीठ घालते. मीठ घातल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे भाजी काढून घेतलेली आहे आणि नंतर आपण बनवणार आहोत कारलं. तर कारल्याचे तुकडे असे केले जातात. तर कारलं अशा पद्धतीने कट केलं जातं. तर कारलंही पहिल्यांदा आपण थोड्याशा तेलावरती परतून घेऊया. तर कारलं कडू बिलकुल होत नाही आणि थोडंसं तेलमध्ये घालून ही पेस्ट हिरवं वाटण घातलेलं आहे मी आणि ते पुन्हा एकदा आपण ह्या कारल्यासोबत मिक्स करून घेऊया.
आणि वरतून आता थोडंसं लिंबू पिळायचं आहे, जेणेकरून कडू कारलं लागणार नाही. तर आता आपण हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर थोडीशी मी इथे चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, जाडसर शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तर हे आता आपण कारलं मस्त चमचमीत झालेलं काढून घेऊया. तर इथे आपल्या मस्त पितृपक्षाच्या भाज्या तयार झालेल्या आहेत. तर आता आपण इथे बेसन घेऊया. तर इथे मी थापी वडी बनवत आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे. तर इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा गाठी चांगल्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे मिक्स करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला थापी वडी बनवताना गाठी होणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्या पहिल्यांदा बॅटर बनवायचं आहे. तर कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे, थोडीशी मोहरी, थोडीशी जिरे घालायचे आहेत आणि कढीपत्ता घालायचा आहे. तर आता हे तडतडल्यानंतर इथे आपण जे हिरवं वाटण केलेलं होतं ते हिरवं वाटण मी पूर्णपणे घालत आहे, कारण की आपल्या सर्व भाज्या तयार झालेल्या आहेत करून जे राहिलेलं वाटण होतं ते इथे मी थापीवडीला वापरत आहे. थोडीशी हळद घालूया. तर हे मिश्रण चांगलं परतून झाल्यानंतर पाणी घालायचं आहे. तर मी बेसनचं बॅटर बनवलं तेव्हा एक वाटी पाणी घातलेलं होतं, इथे मी एक वाटी मिळून 2 वाटी पाणी घातलेलं आहे एक वाटी बेसनला. तर आता ही उकळी छान आलेली आहे, थोडासा ओवा घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ. तर आता एका हाताने आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे आणि वरतून हे मिश्रण ओतायचं आहे. तर मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून गाठी पडणार नाहीत. तर अशा पद्धतीने हे मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे आपण. तर अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलेलं आहे. वरती झाकण ठेवूया आणि 2-3 मिनिटे स्लो गॅसवरती शिजू द्यायचं आहे. तर हे मिश्रण मस्त असं शिजलेलं आहे आणि वरतून अजून तेल घालूया. तर हे मिश्रण चांगलं सुटलेलं आहे, बघू शकता गोळा बनलेला आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला हे मिश्रण हवं आहे थापीवडीसाठी. तर मी तिकडे ताटाला पहिलंच तेल लावून ठेवलेलं होतं आणि आता हे मिश्रण आता ताटामध्ये आपण ओतूया. तर हे मिश्रण आता आपण एका हाताने थापून घ्यायचं आहे, म्हणजे हळूहळू आपल्याला हे थापायचं आहे, थोडासा गार पाण्याचा हात लावून. तर हे मिश्रण अशा पद्धतीने थापायचं आहे की अर्धा इंचाची वडी झाली पाहिजे साईजमध्ये. वरतून सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा आहे आणि पांढरे तीळही घालायचे आहेत आणि भरपूर अशी वरतून कोथिंबीर घालायची आहे. तर हे मिश्रण आता आपण वरून घातलेलं आहे. तर आता हे थंड करायला बाजूला ठेवून देऊया. वरतून हे घातल्यानंतर वाटीने आता प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून वरचे हे सर्व निघणार नाहीत. तर आता इकडे आपण बघूया डाळ आणि तांदूळ शिजलेली आहे का. तर भातही छान शिजलेला आहे आणि इथे आता डाळही मस्त शिजलेली आहे. तर डाळीतलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण डाळ परतून घेऊया. तर गूळ आपल्या आवश्यकतेनुसार घालायचा आहे. तर गूळ घातलेला आहे. तर आता आपण इथे ही चांगली डाळ परतून घेऊया. आता इथे आपण डाळीमध्ये थोडीशी हळद घालणार आहोत. हळदीमुळे पुरणपोळीला कलर खूप छान येतो आणि गूळ घातल्यानंतर डाळीचं पाणी होतं, मध्ये डाळीमध्ये पाणी होतं, ते आटेपर्यंत आपल्याला हे पुरण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. नंतर आपण इथे साजूक तूप घालणार आहोत. तूप घातल्यामुळे खूप छान मस्त अशी टेस्टी पोळी लागते. तर अशा पद्धतीने इथे आपलं हे पुरण होत आलेलं आहे आणि वरतून जरा आता आपण बडीशेप पावडर, सुंठ, इलायची पावडर घालूया.
मस्त असा सुगंध येतो पुरणपोळीला. तर आपलं हे पुरण मस्त तयार झालेलं आहे डाळ पुरणासाठी. तर आता आपण इकडे थंड करायला ठेवलेलं आहे पुरण. आता इथे आपण आमटीचं वाटण तयार करूया. सुकं खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर घातलेली आहे आणि इथे एक भाजलेला कांदा घेतलेला आहे मी. तर हे वाटण आता आपण करून घेऊया. जर तुमच्याकडे कांदा लसूण चालत नसेल तर तुम्ही वापरू नका, तर आमच्याकडे चालते म्हणून इथे मी वापरलेलं आहे. तर इथे येळवणी काढून घेतलेली आहे म्हणजे डाळीचं पाणी. तर आता आपण आमटी बनवायला सुरुवात करूया. तेल तापल्यानंतर इथे आपण कढीपत्ता आणि जिरे घातलेले आहेत आणि आता हे परतल्यानंतर आपण आता इथे घालणार आहोत घरातला काळा मसाला. आणि इथे काळा मसाला छान परतून झाला की इथे आपण वाटण घालणार आहोत. जे आपण लसूण, खोबरं, कोथिंबीर चं वाटण केलेलं होतं ते घातलेलं आहे. थोडासा गरम मसाला घालायचा आहे. वाटण चांगलं परतून घेतल्यानंतर जे आपण डाळीमधील पाणी काढून ठेवलेलं होतं येळवणी ती घालूया आणि चांगलं हे मिक्स करून घेऊया. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आमटी चांगली बारीक गॅस करून शिजवून द्यायची आहे. तर आता आमटी छान शिजलेली आहे. वरतून आता कोथिंबीर घालूया. तर इथे आमटी आपली तयार झालेली आहे. तर आता आपण इथे भजी बनवणार आहोत. थोडासा सोडा घातलेला आहे किंचित. तर हे मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर इकडे तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये आता आपण भजी सोडूया. तर हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आणि खूप मोठा होईल म्हणून मी इथे फास्टमध्ये बोललेली आहे. तर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल रेसिपीबद्दल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि या सर्व रेसिपीचे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर भजी तळून झालेली आहेत. तर त्याच तेलामध्ये आता आपण ज्या अळूच्या वड्या भरलेल्या होत्या त्या तळून घेऊया. तर इथे मी वापरलेल्या नाहीत, डायरेक्ट तळून घेतलेल्या आहेत. नंतर तळूया आपण कुरवडी. तर कुरवडी छान मस्त तळलेली आहे. तर आता आपण इकडे वडी कट करून घेऊया. तर थापी वडीचं मिश्रण हे थंड झालेलं आहे. आता आपण वड्या कट करून घेऊया. तर इथे आपण डायमंडच्या शेपमध्ये ह्या वड्या कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तर मस्त अशा ह्या मस्त सेट झालेल्या आहेत, बघू शकता अशी साईज झालेली आहे. अर्धा इंचाची साईज आपल्याला हवी आहे. तर आता आपण खीर बनवणार आहोत तांदळाची. तर तांदूळ मी एक थोडासा भिजत घातलेला होता एक 10 मिनिटे. तांदूळ इथे भिजल्यानंतर आपण आता रवाळ पद्धतीने मिक्सरला वाटून घेतलेला आहे थोडंसं पाणी घालून. तर इकडे मी दूध गरम करायला ठेवलेलं होतं. दूध गरम झाले की यामध्ये आपण तांदूळची पेस्ट घालणार आहोत. तर लगेचच तांदूळ शिजला जातो दुधामध्ये. तर तांदूळ शिजल्यानंतर घट्टसर असं दाटसर होतो. तर इथे आपल्या आवडीप्रमाणे साखर घालायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आणि इथं वेलची पावडरही घालायची आहे आणि साजूक तूप घालायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे आपली तांदळाची मस्त आणि इन्स्टंट खीर तयार झालेली आहे. तर इथे आता आपण जी कणिक पाण्यामध्ये भिजत घातलेली होती त्यातील मी पाणी काढून टाकलेलं आहे आणि आता आपण ही कणिक चांगली मळून घेऊया. तर कणिक खूप छान मस्त अशी लुसलुशीत भिजलेली आहे. तर वरतून तेलाचा हात चांगला लावून घ्यायचा आहे आणि कणिक पुन्हा एकदा छान मऊसूत मळून घ्यायची आहे. तर कणिक इथे आपली मळून तयार झालेली आहे. तर आता आपण पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया.
तर इथे कणिक बघू शकता तुम्ही, एकदम मस्त अशी तारेसारखी तयार झालेली आहे. तर आता आपण उंडा करायला सुरुवात करूया. तर कणकेपेक्षा पुरणाचा उंडा मोठा घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने उंडा बनवायचा आहे. तर आता आपण पोळी लाटायला सुरुवात करून घेऊया. तर इथे मस्त असा पुरणपोळीचा उंडा आणि पुरणही छान झालेले आहे. पुरण आणि कणिक चांगली असली की पुरणपोळी छान लाटता येते. उंडा असा ठेवल्यानंतर थोडासा हाताने प्रेस करायचा आहे आणि पुन्हा लाटायचा आहे, म्हणजे पुरण ते पूर्णपणे पसरेल. तर अशा पद्धतीने इथे मी अलगद अशी पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. इकडे तवाही गरम झालेला आहे. तव्यावरती आता आपण तूप सोडूया. आता ही पोळी आपण तव्यावरती घालूया. तर पोळी मस्त अशी टम्म फुगत आहे. वरतून अशी भरपूर तुपाची धार सोडायची आहे आणि दोन्ही बाजूनी आपल्याला ही पोळी तुपाने भाजून घ्यायची आहे. तूप तुमच्या आवडीप्रमाणे लावू शकता किंवा तेलही लावू शकता. तर मस्त अशी लुसलुशीत झालेली आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व पोळ्या बनवून घेतलेल्या आहे. वरती असं तूप ठेवायचं आहे आणि मस्त अशी आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. तर आता आपण नैवेद्याचं ताट तयार करूया. तर इथे मी केळीचं पान घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून आणि पुसून. इथे आपण सर्व ठेवूया. पुरणपोळी ठेवलेली आहे, आमटी ठेवलेली आहे, कढी ठेवलेली आहे आणि तांदळाची खीर ठेवलेली आहे, भात ठेवलेला आहे, भेंडी ठेवलेली आहे. इथे आता आपण गवारची शेंग ठेवलेली आहे. नंतर इथे जी अळूवडी तळून घेतलेली होती ते ठेवलेली आहे, कारलं ठेवलेलं आहे आणि नंतर इथे आपण मेथीची भाजी ठेवलेली आहे आणि नंतर इथे आपण मधोमध ठेवूया थापीवडी. तर थापीवडी अशी क्रमानं आपण ठेवूया, म्हणजे दिसायलाही छान दिसेल. तर थापीवडी ठेवल्यानंतर इथे आपण भजी ठेवूया. तर स्टेप बाय स्टेप सर्व मी इथे ठेवत आलेली आहे. नंतर इथे आपण ठेवूया कुरवडी. कुरवडी ठेवल्यानंतर इथे आपण मीठ ठेवूया चवीपुरते आणि इथे लिंबूची फोड आणि पाणी ठेवूया. तर अशा पद्धतीने पितृपक्ष स्पेशल मी इथे नैवेद्याची थाळी पूर्ण केलेली आहे. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने आणि काय काय बनवतात तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे मी आमच्या पद्धतीने बनवलेली आहे, आमच्या भागानुसार जी बनवली जाते ती पितृपक्ष थाळी मी बनवलेली आहे. तर इथे मी मुळा आणि काकडी ठेवायचं विसरून गेले. तर अशा पद्धतीने ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.